तर मंडळी याच्यामधून एकच सांगायचंय का घरचं म्हातारा माणूस ही काय पायपुसणी नसती. त्याला आल्यानंतर दोन शब्द गोड बोला, त्या संग व्यवस्थित राहा आणि आई वडिलांना जीव लावा. ह्या व्हिडिओमधून आम्हाला एवढंच सांगायचंय. व्हिडिओ जर आमचा आवडला तर शंभर टक्के आम्हाला पाचवी सहा जणांना कमेंट करा, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
नाना, ओ नाना, नाना, ना नाना कुठे?
काय हो? गेले तिकडे.
हा का?
हम्म.
नाही, मला ते- त्यांना थोडं नगरला न्यायचंय.
काय आज नेमकं काय आहे? एवढं प्रेम चाललंय बापावरच?
आम्ही दोघी दोघी इथं असून ना नाना नाना काय लावले?
अगं तसं नाही, तुम्हाला नाही कळणार काही गोष्टी.
नेमकं काय ते कळालं तर आम्हाला मग माहिती होईल ना.
ऐका तुम्हाला सांगतो. अगं आज माझ्या पगाराचा पहिला दिवस आहे. ज्या बापाने नीट अंगावर कपडे घातले नाही, नीट पायात चप्पल नाही, कष्ट करू करू त्याचं अख्खं आयुष्य गेलं. स्वतः उपाशी राहिला पण मला कधी कमी पडून दिलं. आणि मी रात्रीचा अभ्यास करायचो ना तर दिवा माझ्याजवळ राह का तर पोराला काही व्हावं नाही म्हणून बिचारा रात रात्रभर जागायचं आणि सकाळी उठून लोकांकडे कामाला जायचं. आणि बाप तो बाप असतो आणि त्याची एवढी फाटकी झोळी असून त्यांनी मला मोठं बनवलं. आणि आज त्या बापाची कर्ज फेडायची वेळ आली. तो बाप आज माझ्याकरता लहान झालेला आहे. आणि आजपासून आहे ना मी त्याचा बाप होऊन मी त्याचा लहान पोरासारखं मी सांभाळ करणार. आणि माझ्या बापाला कसली गोष्ट मी कमी पडून देणार नाही. दहा वर्षापूर्वी माझी आई वारली आणि मी लहान असल्यापासून, दहा वर्षाचा असल्यापासून त्या बापाने माझा सांभाळ केला. तो आई झाला आणि माझा बापही झाला. आणि असा बाप आहे ना मला पुढच्या जन्मी काय आयुष्यात कधीच मिळणार नाही.
खरंच आम्ही लय भाग्यवान आहे, तुमच्यासारखा नवरा मिळाला आम्हाला.
भाग्यवान आहे तुमच्यासारखा नवरा मिळाला.
बरं चला जाऊ नानांकडे. हा
आयले सगळे वांगे पिकले बा, याला पाणी नाही, वाटोळं झालंय सगळं. अरे करतात या लय लांब आला, लय लांब आला.
राम राम ना. आलो तुझीच भेट घ्यायला. अरे गावात दुसरा मित्र आहे का मला कुणी तुझ्याशिवाय?
तू काय बाबा, तुला तो छाप आहे बाबा, नोकरी दुनिया भानगडी पैसा मुलं घेतोय कडी तर माही लय अवस्था.
अरे
आत्ताशी पोरग नोकरी लागले माहिती का, आज पहिला पगार बी नाही आला पोराचा.
न- बरोबर आहे नाना, तू बोलतोय हे दिसायला आहे फक्त रे, पण आतून काय जळतोय ती माझी मलाच माहिती आहे.
का बरं? काय जळायला तात्या, एवढ्या आयुष्यमध्ये दिवस चालले तू आणि काय रे जळायला तुला?
अरे आता काय सांगू, लय आतून तुटू राहिले. टायमाच टायमाला सुनबाई बघत नाही, पोराचं लक्ष नाही माझ्याकडे. या प्रॉपर्टीला काय जाळायचंय काय? ते कपडा ते ना.
अरे पण ते प्रॉब्लेम तात्या तो येत नाही, ते प्रॉब्लेम असा आहे तुला सांगतो, तू स्वतः चांगला राहा ना त्यांच्या संग.
अरे मस्त चांगला राहतोय पोरग, असं डोकून सुद्धा माझ्याकडे बघत नाही रे. लय नाना अवघड आहे माझं. ही दिसतोय मी फक्त, पण आतून किती तुटलोय ते माझी मलाच माहिती माहिती का?
म्हणजे पैसा असून बी उपयोग नाही.
नाही ना.
मग तुझ्यापेक्षा मी बरं नाही आहे, माझ्याकडे रुपया नाही, पण मा पोरग कमीत कमी आता लागले नोकरीला, आता ती नाही तुझ्यासारखं तुझ्या पोरांसारखं जन्मावं म्हणजे बरं होईल मग.
नाही, म्हणूनच मी तुझ्याकडे आलो की खरं म्हणजे ना, तुझ्या दोन्ही सुना पोरग खरोखर म्हणजे तुला एवढ्या जीव लावित येत ना, भले तुझ्याकडे काही नसू दे, पण तुझं मन लय मोठं आहे रे नाना.
हो तात्या मी आहे ना तक तक करीत नाही. पहिली गोष्ट अशी आहे, आपल्या हातातला विषय गेलेला आहे, आता कोणाच्या हातात गेले, काय आपल्या हातात राहिले?
पोराच्याच हातात गेलं
आता तो तुला तर अशी गरजच नाही पाहिजे रे, तुझ्याकडे एवढे पैसे पाणी असून तू असा रडतो म्हणल्यावर मला तर लयच बोकस तरी वाटायला लागले बुवा आता.
आपण. नाही बरोबर आहे नाना, पण काय झालंय माहितीये का, पोरांनी दोन शब्द जरी गोड बोलला तर माझं असं मन भरून येतं हो. पण काय आता ते माझ्याकडे बघत सुद्धा नाही पोरग.
बरोबर आहे. मग तात्या म्हातारपणी अवस्थाच अशी असती, दाब नका का दोन टायमात तुकडा द्यायना, पण तो जर आला नोकरीवरून तू नुसता म्हणला ना तात्या बरं आहे का, तरी माणसाला असं वाटतं की मी तीन टाइम जेवलो.
बरोबर आहे ना, एकदम बरोबर आहे. पण मला
पण तू म्हणतो आता बोलतच नाही म्हणल्यानंतर मग आता करावं तरी काय ते.
सकाळचा नाश्ता दुपारी भेटतोय, दुपारचं जेवण संध्याकाळी भेटतंय. अशी सुनबाई आहे काही? हा? दिसायला फक्त इस्त्रीचे कपडे, हातात अंगठ्या घड्याळ, ही लोकांना देखावा आहे फक्त की तात्याचं लय चांगलं चाललंय, पण तात्या आतून किती तुटलाय हे तात्यालाच माहिती माहिती का?
जाऊ दे, नको रडू. रडून काय होणार तात्या आता? आता रडून काय होणार आहे? पोराला तो शिकवला, मोठा केला, भारी नोकरी लावला, आज त्याचं स्टेटस मोठं झालं, त्याला तुझ्याकडे वेळ नाही राहिला बोलायसाठी.
बरोबर नाना, मी फक्त आहे ना तुझ्याकडे कामून येतो की माझ्या मनातलं दुःख फक्त तुला सांगायला येतो. ते व्यक्त केलं तर माझ्या मनाचा भार थोडा हलका होतो माहिती का?
आणि मग तात्या तसे बेकार दिवस आलेत बरं का. पैसा लय झालाय पण प्रेम अजिबात नाही राहिलं.
लय अवघड. पण नाही अहो, पैसा एवढा आहे ना ठेवायला जागा नाही माहिती का? पण तरी पण ती पोरग आहे ना नुसतं पैशाच्या मागे लागलंय, त्याला बापाची गरज नाही, बिलकुल नाही. ही जी आज मी जी कमवलं ही कोणासाठी कमवलं, कोणासाठी कमवलं नाना? पण जी तुला तुझी सुनबाई आहे, तुझं पोरग जी तुला प्रेम लावत ना, ती प्रेम मला नाही रे नाना, मला नाही.
ए तात्या आम्ही गरीब आहेत बरं का, पण आम्हाला दोन मला दोन टायमात तुकडा मिळतो बा, असं काही मिळत नाही. असं ते जी चटणी भाकर खाते तेच मला देतात, मला काय रोज गुलाबजामुन आहे पण ती जी खाते ते आदराने मिळत आहे बा, जाऊ दे मरू दे, पोरग चांगलं आहे आपल्याला, आलं गेलं त्या टायमाला दोन शब्द बोलत, सगळ्या गोष्टी करत, चालले दिवस निघून, काय त्याचा विचार करायचा एवढा.
नाही खरं नाही,
आता हे बघ मी तर असा कसा बी राहतो, फाटके कपडे असू कसे असू, मी विचारच करीत नाही काय असं.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे. आता ती तुला सवय लागली रे नाना, पण मी जर तुझ्यासारखा राहायला लागलो तर लोक गावातलेच लोक मला नावं ठेवतील परत की हे माणूस बुवा पहिला काय वर रुबाब होता ना, आता हे फाटके कपडे घालायला लागला.
हा एवढं तू नोकरी तू नोकरी करणार आहे बुवा, आता त्याला काही इलाज नाही.
लोकच मलाच नावं ठेवतील. हो.
बरं चल जाऊ दे मग, बसू तिथे घरापाशी. चल चल सावली बसू जराशी.
चालेल चल.
यायला तू याव काय दिवस आले बुवा, वाईट दिवस आले बुवा.
लय अवघड झालं नाना, पण काही काहीतरी पोराला तुझ्याच्याने काय सांगता येत असेल तर सांग जरा.
आ तो पोरगा ऐकायच्या लेवलचा आहे तात्या. अरे तू एवढ्या मोठ्या नोकरीला तू मावा ऐकन का? काय बोलत हो तू?
काय आता माझं तर डोकं आवड झालंय.
मी एक मी एक सल्ला देऊ तुला, तुझ्याकडे मसले पैसे आहेत.
हा.
मै मी गावात तो एकटाच मित्र आहे, बरोबर आहे.
हो हो.
तसे हात जर जर दहा वीस मित्र करायचे असेल ना, त्या वृद्ध आश्रमाला याला थोडेफार पैसे दान कर. तिथले लोक तरी जगतेन, दोन घास सुखासुखी खातेन, तुझ्या नावाने खातेन, तुला त्यांचा आशीर्वाद तरी मिळणार. यांना किती क- दिलं ना करून तरी हे म्हणणार नाही आम्हाला अजून कमी पडत आहे म्हणून तू दी पेन्सिल बिन्सिल सगळं.
व्हायला नाना, तू खऱ्याने मला लय चांगला मार्ग सांगितला.
हे बघ तुला अनाथ आलंय, वृद्ध आश्रम आहे, तुझ्याकडे हायत म्हणून सांगतो बरं का, खरंच दान कर.
हो. नाही खऱ्याने मी करीन, खऱ्याने करीन. आधी नाही लेकराला मी म्हणतो वृद्ध आश्रम मधले तर माझं तर नाव घेते, वरती गेल्यावर तर मला पुण्य भेटेल.
हा आणि कधी आणि कधी तुला वेळ आला तर गेला बा त्यांच्यापाशी बसला, चार शब्द बोलला, गोडी गोडीत म्हातारे माणसं भेटते, दुनिया भानगडी हाय तर तुझ्याकडे पैसे कर दान, मरून जाऊ दे.
नाही करतो मी दान, आणि जाताना आपण दोघं जाऊ दान करू आपण.
हा जाऊ, चल चल घरी चल चल.
चल. खऱ्याने माझं आहे ना तुझ्याकडे आल्यापासून खरं लय मन मोकळं झालं नाना.
ए का आपण आहे ना तिकडे बांगला बिंगला काय बघत नाही तात्या, तिकडे तुम्ही तुमचे राहा.
हा. नाही.
हे आपलं खोलपाट डोक्याला ताण नाही, आपल्याला जेवण इथं येतं, पोरं पोर दोन्ही सुना कोणी ना कोणी आणून देत.
हो ना. हो ना.
दोन टायमाला मस्त फक्त जेवतो, आपलं शेतीत काम करतो, वैतागवाडीत नको, काही मागत नाही कोणाला मी.
नाही आणि अं, नाना
तो काय झालंय माहिती का, तुमच्या घरात झालाय पैसा सगळा, सुनाकडे पैसा, पोराकडे पैसा, तोयाकडे पैसा, प्रेमच नाही राहिलं पैसे.
नाही नाही ज्या पैशानी तर
फक्त तुम्ही काय करता, फक्त संध्याकाळच्या पारी खायापुरते माणसं जवळ आहेत. सून नोकरीला, पोरग नोकरीला, कोण कुत्र विचारतं तुमच्या घरात?
हो हो. नाही नाही अजिबात नाही. अरे संध्याकाळी जरी जेवताना ती लेकरं काय करते माहितीये का, आलं जेवत आहे गपचीप, माझ्याकडे बघत सुद्धा नाही, बिलकुल अजिबात नाही.
लगेच बघत बी नाही, विचारित बी नाही.
ती सुनबाई आणि ती लेकरू ती दोघं त्यांच्या त्वरेतच असतात. माझ्याकडे काय जेवला काय न झोपला काय न तू काय करतो काय, काही घेणं देणं नाही त्यांना.
व्हायला तर वाईट दिवस झाले, पैसा असून अं,
अरे हो. लय पैसा पण काही कामाचा नाही रे नाना. पण काही असो, मला आहे ना तुझ्याकडे आलं ना की असं मन असं हलकं होतं रे माझं नाना.
हो.
जेव्हा भावाचं तू म्हणजे मी तुला मित्र नाही रे, तू माझा भाऊच आहे अशा पद्धतीने मी तुझ्याकडे येतो. आणि देवाने मला जर भाऊ दिला असता ना.
बरं आहे काका?
हा बरं आहे ना मला.
अरे काय रे तुम्ही एवढे उठून आले ती
नाही हे धरा.
काय झालं?
माझा पहिला पगार ते म्हणतात ना देवा पुढे ठेवायचा, तुम्हीच माझे देव आहे. त्याच्यामुळे तुमच्या हातात पाहिजे.
वा वा वा, मानलं रे बाळा. असंच आहे ना नाना, खरं नाही असं बघून आहे ना माझं मन भरून येत.
काय झालं काका, कशाला रडताय?
आज पहिला पगार होता, आता ते सगळे देव देवारे पुढे ठेवतात ना, माझं देव तर हेच नाही,
अरे मला नको, पोरींकडे दे, पोरी खेळते, मला काय करायचं तू
नाही नाही नको.
त्यांना कोणाला नको.
राहू दे.
आणि अं, चला आपल्याला नगरला जायचं.
नगरला काय आला?
काय ना म्हणजे कपडे घेऊ तुम्हाला चांगले.
अरे नाही मला आहे कपडे.
नाही नको, आहे का नाही?
हा चल.
हा मस्त खरेदी करू नगरला, चाकपॅक मध्ये राहा.
नगरला जाऊ आपण.
आता लागलोय नोकरीला, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात.
आजपासून तुम्ही काय कामधंदा करायचा नाही अजिबात.
करायचं नाही अजिबात.
हा आराम करा घरी.
काहीच नाही करायचं, तुम्ही आराम करायचा मस्त.
नाना मानलं गड्या तू तू खऱ्याने सगळ्यांचे मन जिंकले रे, सगळ्यांचे मन जिंकले.
मग आमच्या सासऱ्याने आजपर्यंत केले आमच्यासाठी, मग आम्हाला नको का करायला?
नाही अशा खऱ्याने पुरींनो या सासऱ्याला जपा. देव माणूस आहे, देव माणूस खऱ्याने. एक शब्द सुद्धा असा उलट बोलणारा माणूस नाही हा. एखाद्याने जर तोंडात लावली तर दुसरा गाल देणारा माणूस आहे हा.
आम्हाला माहिती आहे आमचा सासरा देव माणूस आहे म्हणून तर आम्ही एवढं.
अरे बाळांनो, तुम्ही आत्ता आलेले आहेत. हे माझा आहे ना लहानपासूनचा दोस्त आहे, माहिती आहे का? पण आम्ही भावाप्रमाणे राहतो गावात आज पण.
अक्षय अरे जाऊ दे, नंतर घेऊ कपडे.
नाही नाही
नाही नाही नाना.
अरे कशाला मी
कशाला नंतर काय
कशाला?
जाईन बरं, तू आण मला
ते शेवट
चला.
जाऊ दे एखाद दिवशी.
हे नाना नाना ठेव खिशात.
नाही नाही तुम्हाला घेऊन जायचं.
तुमच्या पसंतीला चला.
लेकरांनी दिलेत ना, ठेव ठेव रे.
अरे मग काय तात्या उपयोग आहे आपल्या याचा? याच्या पायी तो वाटोळ झाले माहिती का?
नाही मान्य आहे, पण लेकरांनी पहिला पगार दिलाय ना, खुशीने ठेव.
याच्या पायी, या कागदा पायी. अरे दिला मी घेतला, पण हे कागदाचं लालच मला नको दाखवू. हे तुझ्या जवळ राहू.
नाही नको.
अरे
नको नको, तू तुपला या कागद.
मी
अरे भाऊ इथं लाखां रुपये पडले, इथं जेवणा कोणी.
हो द्या तो पगार कशाला खिशात घेतलाय तुम्ही?
अरे सुनबाई दोन मिनिटं ऐक, नकोय मला, तुम्हाला तुम्हाला राहू दे ना.
अहो अहो रा- तुमच्याकडे राहू द्या ना, आम्हाला लागल्यावर आम्ही तुमच्याकडून घेतो ना.
हा लागले तर घेतो ना आम्ही. धरा तुमच्याकडे राहू द्या.
लागल्यावर घेतो, तुमच्याकडेच राहू द्या. यांच्याकडून खर्च त्यांना.
आतापर्यंत तुमच्याकडूनच घेतलेत ना,
नाना ऐकत जा रे, राहू दे राहू दे, ऐक माहिती.
आतापर्यंत कोण तुमच्याकडूनच घेतलेत ना. मला लागले
आणि ह्याचा पहिल्यापासून स्वभाव मला ह्योच आवडतो माहिती का. माझ्या घरामध्ये लहानाचा मोठा झालाय, पण आहे ना कधीच कोणाच्या एक रुपयाच्या ह्याला पण लाजिंदार नाही हा माणूस, माहिती आहे का.
अहो काका, आता मला सांगा, मला माहित नाही का लहानचं मोठं मला कसं केलंय बापाने, मला माहित आहे ना.
म्हणून ही दोस्ती अजून आमची आहे अशी. हा हो
मला किंमत आहे त्या गोष्टींची सगळ्यांची जाणीव आहे.
बरं तात्या तू जेवल नाही ना अजून?
हा. नाही ना
पूर्ण
यांना जेवायला चला
हा चला जेवायला
हा चला चला
बाबा.
मामा.
जेवायला वाटते मी सगळं.
तात्याला बी जेवायला घाला, कारण
हो
हा हाय हाय भरपूर आहे सगळे.
काय आलंय त्याच्याकडे लय पैसे असून बी उपयोग नाही.
नाही नाही
नाही सून बोला ना, नाही पोरग बोला ना, नाही कोणी बोला ना. रडत होता बिचारा आतापर्यंत माहिती.
चला मामा जेवायला.
नाही नाही राड रडू नका, चला जेवायला.
तुला वाटलं ना तात्या कधी बी आमच्या घरी येत जा,
बिनधास्त आमच्या घरी येत जा, आम्हाला हक्काने डायरेक्ट म्हणजे
हा
हा
बाई मला जेवायला वाढ.
हा मी बी तुमच्या पोरासारखंच आहे ना.
जेवायला वाट. आमच्याकडे पैसे नाहीत पण आमच्याकडे प्रेम भरपूर आहे.
डायरेक्ट बोलून जायचं.
आमच्याकडे माणूस आहे. चला मामा चला जेवायला.
आणि माझं काय म्हणणं आहे असंच का प्रत्येक प्रत्येकाने प्रत्येका मुलाने असंच वागलं पाहिजे आई बापासंग.
नाही खरं मला तर
पैसे नसू दे पण मुलगा आला ना दोन घास विचारले बा जेवले झोपले का दुखत आहे का, एवढं जरी विचारलं ना तर ते बाप ऐंशी वर्ष जगत.
नाही. आणि खरंच बरं का नाना, ही जे तू बोलला ना आता लाखातला एक शब्द बोलला की प्रत्येक घरात हे जर प्रत्येक सुनाने आणि लेकाने
तू विचार केलाय का? तू विचार केलाय का या गोष्टीचा? मला दोन सुना आहेत, आहे का भांडण?
हो प- नाही ना, अजिबात नाही. किती बहिणी बहिणी वाणी राहतात हो दोघी पण. खरे मला ह्याच गोष्टीचा आनंद आहे.
अरे आपण चांगलं लागत. चला ए
हो.
चला जेवण करू, चला काका.
तात्याला जेवण करा, सगळं जेवण.
चला चला, आम्ही पण नाही
चला हा,
नाही तुम्ही बी जेवा.
जेवलेलो अजून.
चला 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 जेवण करू आपण.
चला चला.
चला हो जाऊ जाऊ जाऊ.
तर जेवण झाल्यावर आपण जाऊ नगरला.
चल.
चल. जेवा.
चल मी पण तुला एखादा ड्रेस घेतो नगरला गेल्यावर.
मला घेतो आता, मला काय आला तू ड्रेस घेतो.
हा, अरे चल रे, माझा दोस्त आहे तू, भाऊ आहे.